खंदे समर्थक होतो. गेली 25 वर्ष त्यांच्यासोबत आम्ही त्या ठिकाणी काम केलं. पक्षाची विभागणी झाली, आम्ही त्यांच्यासोबत अजितदादाकडे गेलो, अजितदादाच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी काम केलं. पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी पक्ष बदललं, ते तुतारीकडे गेले. तर ताकदीने आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत आणि निश्चितपणाने आम्हाला खात्री आहे का मनोज कायंदे या युवकाला या मातृतीर्थ सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी विजयी करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा त्या ठिकाणी करणार. जे काही आहे, आम्ही सुसंस्कृत माणसं आहोत आणि योग्य त्या भाषेमध्ये आम्हाला आपल्या उमेदवाराची मांडणी त्या ठिकाणी आणि जे काही त्यांच्याबद्दलचं बोलता येईल त्या निश्चितपणाने त्या ठिकाणी आम्ही बोलणार आहोत. जिल्ह्यामध्ये सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघ सोडला, सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षामध्ये फूट थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी झाली, ते त्या ठिकाणी स्वीकारावं लागेल. पण जिल्ह्यामध्ये 90-95% पदाधिकारी कार्यकर्ते अजितदादासोबत आमच्यासोबत त्या ठिकाणी काम करीत आहेत, तर महायुतीचं काम त्या ठिकाणी करत आहे. खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा परंपरागत मतदारसंघ आहे. ज्या वेळेस पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून घड्याळ चिन्हावर आम्ही त्या ठिकाणी निवडणुका लढत होतो, त्या जिंकल्या आम्ही आणि हा परंपरागत मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. त्यामुळं जिल्ह्यात जे आजच्या परिस्थितीला 4 भाजपाचे उमेदवार त्या ठिकाणी जे 3 आमदार आहेत आणि एक माजी आमदार चैनसुख संचेती साहेब आहेत, त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली. 2 मतदारसंघ पूर्वीपासून शिवसेनेचे त्या ठिकाणी आहेत, तर इथं शिंदे सेनेचे दोन्ही आमदार मेकर आणि बुलढाण्याला त्या ठिकाणी आहेत. हा मतदारसंघ सिंदखेड राजा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच होता, पक्षाकडेच आहे आणि म्हणून आमचा पहिल्यापासून दावा त्यावर त्या ठिकाणी होता आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही या ठिकाणी उमेदवारी महत्त्वाची त्या ठिकाणी आहे. पूर्ण लढत होईल. सेनेचे उमेदवार त्या ठिकाणी डॉक्टर शशिकांत Khedekar आहेत, राष्ट्रवादीचे मनोज देवानंद कायंदे त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे आता महायुतीमध्ये दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे, एबी फॉर्म दिलेले आहेत, त्यामुळे तो काही विषय नाही. जे काही महायुतीनं काम केलेलं आहे राज्यामध्ये त्या विषयावर निश्चितपणाने आम्ही आमच्या भाषणातून, आमच्या प्रचारातून आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहोत. ज्या महायुतीच्या सरकारने जी कामं त्या ठिकाणी केलेली आहेत, अजितदादांना ज्या पद्धतीनं वित्तमंत्री म्हणून जी कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे ते विशेषतः आम्ही आमच्या मुद्द्यामध्ये, भाषणामध्ये त्या ठिकाणी मांडणार आहोत. ते भाषणांचे मुद्दे आहेत, त्या पद्धतीने मनोज कायंदे विजयी होतील.